हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. आणि मित्रांनो, आपण हे पक्षी जे पाहत आहात ते एका खेडेगावामध्ये आहेत मित्रांनो. बऱ्यापैकी आमच्यापासून एक 18 ते 20 किलोमीटर लांब पडतं, पण तिकडे हे पक्षी आहेत मित्रांनो, एकदम शेतामध्ये फ्री रेंजमध्ये प्युअर गावरान. तुम्हाला लक्षात येत असेल साईडला पाणी वगैरे आहे आणि हा शेतामध्ये आखाडा आहे मित्रांनो. आणि इथे हे पक्षी वाढलेले आहेत जनावरांमध्ये उकिरड्यावरचं वगैरे खाऊन आणि दाना पाणी वगैरे इकडलाच खाऊन मित्रांनो मस्तपैकी छान जगलेले आहेत हे. तर इकडे मित्रांनो व्हाईट कलरचे जे पक्षी दिसत आहेत, काही मोठ्या तलंगा आहेत मित्रांनो इकडच्या ह्या टोपल्याच्या जवळच्या. तर या तलंगा विक्रीसाठी उपलब्ध आहेत आणि किंमत त्यांची 600 रुपयेच ठेवलेली आहे. का तर 20 किलोमीटर जाणं आणि 20 किलोमीटर येणं, एक 40 किलोमीटरचा प्रवास आहे मित्रांनो ह्या पटड्या आणण्याच्या साठीचा. तर जर कोणाला परवडत असेल त्यांनीच घ्या. 600 रुपयाला एक पटडी आहे. आता अंड्यावरती आल्याच आहेत आणि काही येतील पण मित्रांनो. तर बघा, नक्की घ्या. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट्स चांगल्या करा मित्रांनो. वाईट कमेंट्स करण्यासाठी नाहीच आहे. तुम्हाला जर परवडत नसेल तर तुम्ही नका घेऊ, पण फालतू कमेंट करून नका स्वतःला सिद्ध करू की आम्ही किती खालच्या दर्जाचे आहे ते. तर नक्की चांगले कमेंट्स करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.